आपल्या सगळ्यांना नमस्कार, सविनय सादर प्रणाम. ही जी पत्रकार परिषद आहे, तब्बल दोन महिन्याच्या पूर्वी शिक्षक भरतीची T I T TET परीक्षा, ज्याला आपण शिक्षक भरतीची बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणी अशी परीक्षा आहे, ती परीक्षा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांची निवड करते. त्या माध्यमातून जे निकाल येतात, ती परीक्षा देण्यासाठी एक ते आठला शिक्षक पात्रता परीक्षा, ज्याला टी ई टी म्हणतो, आणि नऊ ते बारा याच्यासाठी ती परीक्षा, म्हणजे एक ते बारावी पर्यंतचे शिक्षक निर्माण करण्यासाठी किंवा त्यातनं उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांची नेमणूक पवित्र पोर्टलच्या माध्यमातून करण्यासाठी ही T I T TET परीक्षा घेतली जाते. ती परीक्षा साधारणतः सत्तावीस मे ते तीस मे आणि तीस मे ते तीन जून अशा दोन टप्प्यामध्ये घेण्यात आली. म्हणजे साधारणतः इतकी घाईगडबड केली परीक्षा घेण्यासाठी. अक्षरशः पावसाळ्याचे दिवस होते, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या उमेदवारांची पेपर्स होते, डी एडची, बी एडची, जी की परीक्षा परिषद कंडक्ट करते डी एड बी एड परीक्षा, अशा उमेदवारांच्या परीक्षा असताना सुद्धा M P S C, U P S सीची प्रिलिम्स असताना, एम पी एस सीची प्रिलिम्स आणि मेन्स असताना, या सगळ्या परीक्षा ओव्हरलॅप्स होत असताना इतक्या घाईगडबडीमध्ये नोटिफिकेशन दिलेल्या केवळ वीस दिवसामध्ये ही टी I T परीक्षा घेण्यात आली. मग आमचं म्हणणं हे आहे की फार व्यवस्थितरित्या ती परीक्षा कंडक्ट करण्यात आली, मात्र परीक्षामध्ये ज्या तांत्रिक अडचणी आल्या ते फार विचित्र आणि मोठ्या प्रमाणामध्ये होत्या. त्या अशा होत्या की ऑनलाईन परीक्षा असल्यामुळे I B P S conduct करते, परीक्षेचा शुल्क हजार आणि नऊशे, सरासरी नऊशे रुपये असा दिलेला होता. का तर परीक्षा फार पारदर्शक व्हावी या कारणानं, म्हणजे आयत्या वेळेला संगणकामध्ये बिघाड येऊ नये, सेक्युरिटी वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित नियोजन करण्यासाठी एवढा शुल्क जो आहे अर्जाचा तो देण्यात आलेला होता. मात्र अचानक मध्ये दुसरा जो टप्पा होता एक तारखेपासूनचा, त्या परीक्षा कंडक्ट करत असताना त्याच्यामध्ये जवळपास दहा मिनिट, म्हणजे दोनशे प्रश्नाची परीक्षा असते, त्याच्यामध्ये एकशे वीस मिनिट असा वेळ असतो. आणि ही परीक्षा म्हणजे तुम्हाला अक्षरशः सांगतो, जगात यासारखी परीक्षा कुठलीही अवघड नसेल एवढी परीक्षा अवघड असते. कारण शिक्षकांची नियुक्ती करण्यासाठी ही परीक्षा जसं काही पी ओ निवडल्या जाते, बँकर्स निर्माण केले जातात, अगदी अशा पद्धतीची परीक्षा होती. म्हणजे एकशे वीस मिनिटांमध्ये दोनशे प्रश्न, एवढे स्क्रीन भरून भरून प्रश्न असायचे आणि त्याच्यामध्ये दहा मिनिट विद्यार्थ्यांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागला, कारण त्याचं माऊस काम करत नव्हतं, तांत्रिक बिघाड आली होती परीक्षेमध्ये. हे सगळं अपयश जे आहे ते परीक्षा परिषदेचं होतं त्याच्यामध्ये. म्हणजे एवढी घाई गडबड, एवढ्या परीक्षा होत असताना आम्ही ओव्हरलॅप होतात परीक्षा, म्हणून आम्ही त्यांना पोस्टपोन करा म्हटले एक महिन्यासाठी, तरी परीक्षा परिषद काहीही ऐकली नाही. पण एवढी घाई गडबड करत असताना आमचं म्हणणं एकच आहे की आज एकसष्ट दिवस ओलांडत आहेत परीक्षा होऊन, तर जेवढी घाई गडबड परीक्षा घेण्यासाठी केली तेवढीच गडबड तुम्ही निकाल लावण्यासाठी का केली नाही? मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक एजंटचे मुलांना कॉल आले परीक्षा जेव्हा कंडक्ट केली तेव्हा, आणि ते कॉल असे होते की एका मार्काला आम्ही तीस हजार रुपये घेऊया आणि तुमचे गुण वाढवून देऊ, अशा पद्धतीचे एजंट्सचे कॉल आले उमेदवारांना. आमच्याकडे त्याचे कॉलचे काही कोण्या नंबरवरून आले असे काही कॉल्स नंबर पण आहेत, हे आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करूच. परीक्षा परिषदेला पण कशा पद्धतीनं जे काही अध्यक्ष आहेत परीक्षा परिषदेचे त्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं की एजंट फार मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर फिरत आहेत, जे काही कार्यवाही करणार आहात ते अधिकृत संकेतस्थळावर तुम्ही त्याचा जो काही सूचना आहे ते देण्यात यावी. पण तशा पद्धतीनं परीक्षा परिषदेकडून सूचना ज्या काही आहेत ते देण्यात आलेल्या नव्हत्या. मग आमचं म्हणणं हे आहे की इतका विलंब जर होत असेल तर आमचा आमच्या मनामध्ये सुद्धा शंका निर्माण झाली की असं काही वट बंगाल होतंय का मागे, कारण वेळेवर निकाल येत नाही. यामुळं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढंच म्हणायचं आम्हाला की हा निकाल जो आहे तो आता ऑनलाईन परीक्षा असताना सुद्धा जर दोन दोन महिन्याचा लेट होत असेल तर याच्यामध्ये आम्हाला शंका असल्यामुळं ज्या आमच्या परीक्षा ओव्हरलॅप्स होणार होत्या तेव्हा आपण पत्रकार बांधवांनी मोठ्या पद्धतीने त्याच्यावर एक आवाज उठवला आहे, निर्भीडपणे आमचे प्रश्न समाजामध्ये मांडले, तर अगदी अशा पद्धतीचे निकालाच्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारावं ही आमची अपेक्षा आहे.
टी टी मध्ये जे भ्रष्टाचार झाला होता पैसे पाहिल्यावरच हे आणि तुम्ही हे आतापर्यंत एक्झामचं हे रिझल्ट आलं त्याकरता तुम्ही कोणत्या अधिकाऱ्याला भेटले?
नाही सर, रिझल्टच्या संदर्भामध्ये गेल्या दीड महिन्यापासून आम्ही अधिकारी वर्गांशी चर्चा करतोय, वैयक्तिकरित्या परीक्षा परिषद आयुक्त आणि अध्यक्ष यांच्यासोबत सुद्धा चर्चा करतोय. त्यांचं वारंवार म्हणणं असं असतं की आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये निकाल प्रसिद्ध करू. असे पुढचे आठवडे पुढचे आठवडे म्हणण्यामध्ये दीड महिना लोटला आहे. परीक्षा परिषदेचं कॅलेंडर बिघडलंय का आमचं बिघडलंय आम्हालाच कळणार गेलंय. आम्ही विचारणा करतोय पण त्यांच्याकडनं आम्हाला ठोस आणि अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा त्याच्या सूचना येत नाही.
किती विद्यार्थ्यांनी यावेळेला दिली टी ई टी?
ही परीक्षा जी आहे ते जवळपास दोन लाख अकरा हजार उमेदवारांनी दिली आहे.
पूर्ण राज्यभरात.
हा, पूर्ण राज्यभरातून.
सो याच्या आधी कधी रिझल्ट लागायचा?
याच्या अगोदर जे दोन नंबरची टी टेट झालेली होती शिक्षक परीक्षा जी म्हणून आपण अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा झालेल्या विसाव्या दिवशी निकाल लागला होता.
हा.
मग आजच का तुम्ही परीक्षा झाल्याच्यानंतर दोन महिने घेताय? दोन महिन्यापेक्षा अजून किती वेळ आहे काही सांगता येत नाही.
आणि
त्यामुळे एवढा विलंब होतोय तर आमच्या मनामध्ये काहीतरी गोड बंगाल होतोय असं. आता हे बघा, एखाद्या वेळेस चुकीच्या बातम्या जर टीव्हीला लागली, एखाद्या लागत नाही लागली तर ते जर जास्त वेळा लागली तर ती खरी वाटायला लागते. आणि अशीच एजन्सी जर कॉल यायला लागली तर आमच्या मनामध्ये पण शंका निर्माण झाली, खरंच काही होतंय का?
काय एजन्सीचं कॉलचं काय म्हणणं आहे?
एजन्सी नाही, फ्रॉड एजन्सी कॉल म्हणणं आहे तर की एका मार्काला आम्ही तुम्हाला तीस हजार रुपये द्या, एक मार्क वाढवून देऊ, अशा पद्धतीचे एजंट जे आहेत ते बाहेर फिरलेले आहेत.
मग एजंट काय काय म्हणतात ते? किती मार्काची परीक्षा असते?
दोनशे मार्काचे
दोनशे मार्क. सो पास आउट व्हायला किती मार्क
पासआउट वगैरे असं काही नसते.
त्यांनी पैसे मागितले होते, त्यांनी पैसे मागितले, तर त्यांच्या विरुद्ध तुम्ही पोलीसमध्ये कंप्लेंट केलं का?
मार्क तशा संदर्भाची परीक्षा परिषदेला आम्ही सूचना दिल्या होत्या की या संदर्भामध्ये काहीतरी ठोस कार्यवाही करावी आणि तसे आम्ही आता त्यांना बोललोय.
पण कॉल वगैरे रेकॉर्ड केले का?
कॉल रेकॉर्डिंग कॉल रेकॉर्डिंग
नाही, कॉल रेकॉर्ड एजंट एवढे हुशार आहेत की व्हॉट्सअप कॉल करतात, त्याची काही सुविधा नाही आहे रेकॉर्डिंग करण्याची.
अरे बाप.
हां, त्यामुळे व्हॉट्सअप कॉल आल्यामुळे आमच्याकडे तशी काही एव्हिडन्स नाही, पण नंबर वगैरे आहेत.
आणि अ, हा मुद्दा येतो की असं काही नियम आहे का की इतक्या दिवसांमध्ये रिझल्ट लावायला हवा म्हणून?
एक नैसर्गिक नियम आहे, कुठली परीक्षा झाल्याच्या नंतर पंचेचाळीस दिवसाच्या मध्ये निकाल लागावा, पण परीक्षा परिषद ऑनलाईन परीक्षा घेते. गेल्या वेळेस तुम्ही वीस दिवसामध्ये जर निकाल लावू शकत असाल तर आता तुम्ही एका महिनाभर
आणि अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्यांवरती?
आठवड्यात, पुढच्या आठवड्यात लावूया, प्रत्येक वेळा असं दीड महिना लोटला, पुढच्या आठवड्यात लावू, पुढच्या आठवड्यात लावू असं म्हणणं आहे. आणि सर, तुम्ही टीईटीचा जो मुद्दा उपस्थित केला होता तो नऊ हजार पाचशे उमेदवार होते जे टीईटी फ्रॉडमध्ये त्याच्यामध्ये होते आणि टेट परीक्षा दिली, त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही केलेली आहे. अजून काही प्रश्न असतील तर?
मग काय तुम्ही सगळे आंदोलन करणार आहात, काय करणार आहात?
नाही, आमची पुढची दिशा हीच आहे की या आठवड्यात आम्ही शेवटचा आठवडा असं गृहीत धरतो. या आठवड्यात जर आमचा निकाल नाही झाला, प्रसिद्ध नाही झाला, तर आम्ही मग परीक्षा परिषदेच्या दालनामध्ये आंदोलन करणार आहोत.
तुमच्या संघटनेत किती लोक आहेत काय?
साधारणतः आता प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही पंचवीस एक लोक आहोत.
पंचवीस.
हा, ज्या दिवशी आंदोलन करू त्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रातून हजार दोन हजार उमेदवार आमची येतील. आणि दुसऱ्या बाजूचा अजून एक मुद्दा असा आहे की सेकंड फेजची मुलाखत राऊंड सुरू आहे. ते मुलाखत राऊंड आता तुम्हाला माहिती असेल, पंधरा जूनला अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये सत्ताधारी, विरोधक, शिक्षक आणि पदवीधर आमदार हे पवित्र पोर्टल बंद करावं, जणू संस्थाचालकाची सुपारी घेतल्यासारखं या पवित्र पोर्टलला विरोध करत होते. आणि हे पवित्र पोर्टल फार पारदर्शक आहे आमच्या मुलांच्या हितासाठी, कारण पूर्वी संस्थेवर जे उमेदवार लागायचे ते संस्थाचालकाच्याच घरातले सासू, सून किंवा मग मुलगी, मुलगा, नातवंड असे लागायचे. तर त्याला आळा घालून गुणवंत विद्यार्थ्यांना न्याय हे पवित्र पोर्टल देते. नक्कीच त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, त्या त्रुट्यामध्ये बदल करण्यात यावा ही पण आमची मागणी आहे या अंशामध्ये. अजून काही प्रश्न असेल तर विचारा. तर तुम्हाला
सर, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की जी भरती आहे दोन हजार सतराची भरती दोन हजार पंचवीस आलेली आहे, ती पूर्ण झालेली नाही.
प्रश्न काही नसेल तर मॅडम.
दोन हजार बावीसची भरती दोन हजार पंचवीस संपले तरी झालेली नाही आहे. पहिला टप्पा पूर्ण झाला, दुसरा टप्पा मुलाखतीचा राऊंड सुरू झालेला आहे. याच्यामध्ये काय झाले, खूप मुलांचं रिपिटेशन वाढले, तेच मुलं तीच मुलं तीच मुलं परत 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 लागलेली आहेत. म्हणजे आता एक ते पाचला मुलगा लागलेला मुलगा त्या मुलाला चान्स दिले सहा ते आठला, परत तोच मुलगा सहा ते आठचा मुलगा परत आठवी नववी दहावीला गेला, तोच आठवी नववी दहावीचा मुलगा परत अकरावी बारावीला गेला. एका मुलाची चार वेळेस निवड झाली आहे. याचे तुम्हाला मी खूप तुम्हाला पण दाखवू आम्ही वेबसाईट, पूर्ण वेबसाईटवर तुम्हाला पण भेटून जाईल. पण मूळ मुद्दा असा आहे की असेंडिंग ऑर्डर नियम रिझल्ट न लावता टेट थ्रीमध्ये जेव्हा जागाचं डिक्लेरेशन होईल तेव्हा एक बिंदू एक पद या नियमानुसार अंमलबजावणी करेल, हेच आमची सर्वांची मागणी आहे. कारण का जसं एम पी सी किंवा इतर सर्व सेवा परीक्षा घेतल्या जाते, एक एक्झाम घेऊन तिथे मुलाखत वेटिंग लिस्ट लावल्या जाते, तिथं वेटिंग लिस्टची भानगड नाही. एक एक मुलाची परत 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 तेच मुलाची निवड नाही, त्यांचं नैसर्गिक न्याय नियमानुसार त्यांच्या वर्गा वरच्या वर्गाचा काही संबंधच येत नाही. एकदा तुम्ही त्यांना तिथं डिबार करायचं, ते नंतर आले नाही पाहिजे. एकदा निवड झाली संपला विषय.
अरे पण याला एज लिमिट पण तर असेल ना?
एज लिमिट असते याच्यामध्ये. एकतर भरती तीन ते चार वर्ष गोंधळात जाते मॅम आणि रिझल्ट लागत नाही.
हो.
आणि जगातील अजब अशी आमची शिक्षक भरती आहे, जागा डिक्लेअर होत नाही पण अगोदर आमची परीक्षा नाही का, फक्त अगोदर अजब भरती आहे. अशी भरती की आजच्या जगात अशी कोणती भरती घेतल्या जात नाही की जागाच माहिती नाही. अंधे अंधा कानून कसं म्हणजे शिकत आहे, परीक्षा अगोदर नंतर निकाल, म्हणजे हे कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि आमचं लवकरात
आणि परीक्षा
या या संदर्भामध्ये सगळ्या मागण्या आम्ही तुमच्या प्रेस नोटमध्ये
लवकर या गोष्टीवर काम केलं पाहिजे.
ऐक ना दादा, ऐक दादा, तो एक साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये अं, काय झालेलं आहे, रिझल्ट कधी लागायला पाहिजे होता, किती विद्यार्थी याच्या अं, मुळे परिणाम झाला विद्यार्थ्यांवरती आणि तुमच्या मागण्या काय, असं एक थोडक्यात सांगशील आम्हाला.
दिलेल्या आहेत.
तुझं नाव सांगशील आधी?
नावापासून.
हं? ठीक आहे, बोला.
नमस्कार, मी संदीप कांबळे. या ठिकाणी आमच्या परीक्षा परिषदेकडे अशा मागण्या आहेत की जी परीक्षा आमची टेट परीक्षा झाली ज्याच्यामध्ये दोन लाख अकरा हजार उमेदवार पात्र होते. गेल्या वेळेस दोन नंबरची टेट जी झाली त्याच्यामध्ये असे दोन लाख दोन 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 लाख सोळा हजार पात्र उमेदवार होते. त्यांची परीक्षा एवढ्या मोठ्या संख्येने घेऊन सुद्धा वीस दिवसामध्ये निकाल लावला होता. पण आज दोन वर दोन महिने लोटले तरी त्याचा निकाल लागला जात नाही. म्हणून आमची हीच मागणी आहे की या परीक्षेचा निकाल जो आहे अधिकारी वर्गाकडे आम्ही वारंवार विचारणा करतो, तेव्हा त्यांनी म्हणले की पुढच्या आठवड्यात लावू, पुढच्या आठवड्यात लावू, असं पुढचा आठवडा म्हणत म्हणत एक दीड महिना लोटलेला आहे आणि दोन लाख उमेदवारांचं भविष्य याकडे टांगलेलं आहे निकालाकडे प्रतीक्षा असेल, कारण त्याच्यामध्ये उमेदवारांना निकाल बघल्याच्या नंतर त्यांचे मार्ग मोकळे होतील आणि कोणत्या तरी मार्गाला लागू अशा पद्धतीनं याकडे फार का ह्याच्यानं बघत आहेत, अपेक्षेनं बघत आहेत. आणि हा निकाल जर नाही लागला पुढच्या आठवड्यामध्ये तर आम्ही परीक्षा परिषदेच्या दालनामध्ये राज्यभरातून मोठ्या संख्येने येऊन आंदोलन करूया, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तू अं, काहीतरी एक मुद्दा सांगत होता.
हॅलो, मी शेख अब्दुल गनी. मूळ मुद्दा असा झाला की दोन हजार बावीसची जी भरती आहे ती दोन हजार पंचवीस झाले तरी पूर्ण झालेली नाहीये. याच्यामध्ये अगोदर लागलेल्या मुलांना परत संधी देण्यात आली. एक ते समजा पूर्ण प्राथमिक जे आहे एक ते पाच वर्गाला ते मुलगा त्याच मुलाला सहा ते आठवीला संधी दिली, परत त्याच मुलांना नऊ ते दहावीला संधी दिली माध्यमिक वर्गाला. त्यामुळे एकाच मुलाची निवड चार वेळ झाली.
त्यामुळे काय झालं की खूप मुलांचं नुकसान असं झालं की खालची जी मुलं आहेत त्यांना त्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये. आणि इथं अशा झाल्यामुळे खूप जिल्हा परिषदमध्ये जागा रिक्त राहिल्या, संस्थेच्या जागा रिक्त राहिल्या, त्या गरीब मुलांना ज्या शिक्षणाला शिक्षक अवेलेबल झालेले नाही, त्यामुळे खूप गरीब मुलांचं नुकसान झालेलं आहे. तर माझी अशीच सर्वांना विनंती अशी आहे की शासनाला की सेकंड फेजमध्ये ज्या दुरुस्त्या आहेत की एक बिंदू एक पद, म्हणजे एक भरती एक पद, म्हणजे म्हणतो ना एक पद एकदाच निवड झाली ना नंतर त्याची परत निवड व्हायला नाही पाहिजे. हा जर नियम इथून जर ह्या तिसऱ्या डेटमध्ये लागू केला तर खूप मुलांना त्याचा फायदा होईल. आणि मागच्या भरतीचं जे झालं ते झालं, पण इथून ती दुरुस्ती करायला पाहिजे, कारण का एकोणीसच्या भरतीमध्ये अशी दुरुस्ती होती, अचानकच बावीसच्या भरतीमध्ये चुकी केल्यामुळं खूप मुलांना नोकरीपासून वंचित राहावं लागलं.
तर या संदर्भात चंद्रकांत दादा पाटील किंवा यांना काही भेटणार आहात का?
नाही नाही त्यांना तरी भेटलो नाही, पण आम्ही नक्कीच भेट घेणार आहोत.
नक्कीच भेट घेणार आहोत.
कारण अधिवेशनामध्ये राज्य शिक्षण मंत्री पंकज सर पंकज साहेब भोयर यांनी म्हटलेलं आहे की आतापर्यंत ज्या चुका झाल्या त्या चुका टाळूया आणि थर्ड टेटचा निकाल लागल्याच्या नंतर त्या पद्धतीने आम्ही एक बिंदू एक पद एक शिक्षक अशी भरती करूया.
हां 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 आणखी
नक्कीच आम्ही त्यांची भेट पण घेणार आहोत आणि या निर्णयाचं आम्ही स्वागत सुद्धा करतो. जर नाही झालं तर याच्यासाठी सुद्धा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आहे आपलं, त्याच्यामध्ये सर्व शिक्षकांना समान न्याय पाहिजे. क्रीडा शिक्षक असेल, कार्यानुभव असतील, सर्व विषयाचे शिक्षक आहेत, त्यांना पण त्यांच्या शिक्षकांच्या त्यांच्या जागा भरल्या जातात. आणि खूप आपण जे नवीन क्रीडा धोरण लागू केलं त्याच्यामध्ये क्रीडा शिक्षकांना जर न्याय नसेल तर मग ते क्रीडा धोरण कुचकामी ठरेल ना. तर ह्याच अँगलला मला एक विनंती करायची आहे की ह्या नवीन भरतीमध्ये क्रीडा शिक्षक असतील, कार्यानुभव असेल, त्या सर्वांना न्याय संदर्भामध्ये आम्ही हे करू.
ठीक. तुझा नंबर लिहून दे बरं एकदा. तुझं दोघांचं
हां,
तुम्ही पण रेकॉर्डिंग लावणार.
यावर एक नंबर आहे.
इकडं नाही जागा म्हणून इकडं आलो, इकडे.
कोणी विचारलं?
पलीकडे बसले का?
कोणती नंबर?
काही प्रश्न झाले असतील प्रश्न तर थांबूया.
हा.
धन्यवाद. आमचा फार जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, निकाल लागणे.
हम्म.
आणि सर्व पत्रकारांचे आभार की आम्ही तुम्ही आम्हाला आतापर्यंत पाठिंबा दिलाय, इथूनही पाठिंबा द्याल. आम्ही तुम्हाला सर्वांना विनंती करतोय आणि तुम्ही सर्वांना त्यामुळे सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो.